भारतात कोरोना रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढते, त्यामुळे आरोग्य यंत्रणेचे टेन्शन वाढलंय. देशात आतापर्यंत तीन हजार तीनशे पंच्याण्णव कोरोना रुग्ण आढळलेत. दिल्लीत या वर्षातला पहिला कोरोना रुग्णाचा मृत्यू झालाय. राजधानी दिल्लीत रुग्णसंख्या दोनशे चौऱ्याण्णववर जाऊन पोहोचली आहे, तर महाराष्ट्रातही कोरोनाच्या सक्रिय रुग्णांची संख्या चारशे सदुसष्टवर पोहोचली आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या माहितीनुसार महाराष्ट्रात कोविड नाईन्टीनचे चौऱ्याऐंशी नवीन रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे गेल्या पंधरा दिवसात राज्यात नोंद झालेल्या कोरोना संसर्गाची एकूण रुग्णसंख्या सहाशे एक्क्याऐंशी इतकी झाली आहे. त्यामध्ये सक्रिय रुग्णांची संख्या चारशे सदुसष्ट आहे. कोरोना वेगानं पसरत असला तरी घाबरू नका, असं आवाहन तज्ज्ञांकडून करण्यात येत आहे. कोरोनाचे सर्वाधिक रुग्ण केरळमध्ये आहेत. देशभरातील आकडेवारीवर एक नजर टाकूया. केरळ तेराशे छत्तीस, महाराष्ट्र चारशे सदुसष्ट, दिल्ली तीनशे पंच्याहत्तर, गुजरात दोनशे पासष्ट तर कर्नाटकात दोनशे चौसष्ट रुग्ण सापडले. कोरोनाचा नवीन व्हेरियंट हा सौम्य आहे, मात्र त्याचा परिणाम गंभीर रुग्ण आणि कमकुवत प्रतिकारशक्ती असलेल्या रुग्णांवर होत आहे. त्यामुळे मागील अनुभव लक्षात घेत राज्यातल्या अनेक शासकीय रुग्णालयात कोरोना उपचाराचे विशेष कक्ष उभारण्यात आले आहेत. मात्र नागरिकांनी आरोग्य विभागाच्या सूचनांचं पालन करणे गरजेचे आहे. सध्या स्वतःची काळजी स्वतः घेणे हाच उत्तम पर्याय आहे.